ते शेवटी वरिष्ठ पातळीवरचं राजकारण आहे. राजकारण तिथे विरोधक आल्याने विरोधक म्हणजेच राजकारण. आता त्याच्यामध्ये मंत्रिमंडळामधले घेतलेले निर्णय हे आता शेतीविषयक असतील, लोकांनी आंदोलन केलं, शेती हमी भाव नाही आहे. म्हणजे अर्थसंकल्प हा तसा जरा म्हणजे इतर वर्षापेक्षा वेगळा आहे. त्याच्यामध्ये जनतेने फार एक विचार करण्यासारखं या सरकारबद्दल आहे. परंतु आता मेजॉरिटीचं सरकार नसताना तीन बिघाडा काम बिघाडा म्हणतात तसं सरकार आज आहे आणि त्यांचे घेतलेले निर्णय शेवटी जनता काय करणार? जनता सामान्य जनता आहे, त्यांना निर्णयाची क्षमता नाही ना. जनता फक्त आंदोलन करू शकतात. होलीच्या निमित्तानं सर्व जनतेला शुभेच्छा एवढ्याच देणार की हा आपला पारंपरिक सण आहे आणि तो सण प्रत्येक हिंदू धर्माचा सण म्हणजे लोकांसाठी एक मेजवानी, अनेक प्रकारचे त्याच्यामध्ये वेगवेगळे रूपानं सण साजरा करत असतात. पण हे होली म्हणजे एक होली आणि धुलवड, धुलवडीच्या कार्यक्रमात म्हणजे फुलांनी होली खेळावी माणसाने, कारण आताचे रंग हे त्यावेळचे रंग नसावे. म्हणजे रंग हे घातक आत्ताचे आहेत, केमिकलचे रंग आहेत. तर म्हणजे हौस मौज मजा प्रत्येकाला वाटतं का आपण चांगलं एन्जॉय करावं, पार्ट्या असतील काय असतील, म्हणजे होली सण हा एक हिंदू धर्माचा वेगळा एक पारंपरिक सण आहे. आणि मग <clears throat> म्हणजे ग्रामीण लेवलचे सण, शहरी भागातले सण, आज ग्रामीण भागातले सण म्हणजे आपण लहान वयामध्ये त्या खेळाने एक वेगळी मजा होती, वेगळा आनंद होता. आज ते खेडेपाडी आम्ही ज्या ज्या खेडेगावामध्ये ज्या ज्या भागात आम्ही आमचे व्यावसायिक निमित्त जातो तिथले ते पारंपरिक सण बघतो, 15-15 दिवस सुट्टी असतो. आज आपला फक्त 1-2 दिवसाचा एक धुलवड म्हणजे हा सर्वात मोठा आजचा कार्यक्रम आहे, म्हणजे त्याला आपण रंगपंचमी म्हणतो. आज खेडेगावामध्ये हेच सण 15 दिवसाचे सुट्ट्या टाकून हे मौज मजा करत असतात. म्हणजे अनेक वेगवेगळे त्यांचे सोंगं असतील, पारंपरिक आपले ते त्यांचे <clears throat> नृत्य असतील, गाणं असतील, काय अनेक पद्धतीने वेगवेगळ्या रूपाने ते सण साजरा करत असतात. शहरामध्ये आता काय नोकरी धंद्याच्या कामाच्या निमित्ताने आणि आलेला माणूस असतो तो आपला काम धंदा व्यवसाय सांभाळून तो एक दिवसाचा सण साजरा करत असतो. या सणाच्या होलीच्या सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.